काँग्रेसवरती भरोसा ठेवू नका, कारण का राहुल गांधी.
मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या घरामध्ये आपली एक नवीन बायको येते आणि त्या बायकोला कुठं ठेवू, बायकोवर किती प्रेम करू किंवा बायकोला जे आपण काही महत्त्व देतोय ते महत्त्व त्यावेळी ती नवीन असल्यामुळं खूप आणि खूप असतं. तुझ्या मिठीतच माझा स्वर्ग आहे इथपर्यंत आपण त्यावेळेस आनाभाका देतो आणि ते बोलून जातो. म्हणजे एखादी गोष्ट जोपर्यंत आपल्याला नवीन आहे तोपर्यंत आपण त्याला सर्वोपरी मानतो. ही एक रिॲलिटी आहे आणि हीच खरं आहे मित्रांनो. आता एक नव्यानं पुरोगामित्वाकडे जो किडा चावायला नको होता तो त्यांना किडा चावलाय, तिकडे आलेले आणि राजकीय सुनता केलेले म्हणा किंवा हिंदुत्व सोडलेले हे उद्धव ठाकरे गट आहे. हे मी बोलत नाही, तुम्हाला या सर्वांचे पुरावे देणारच आहे. यांना आता असं वाटायला लागलं की आपण आता आपणच खरे आहोत आणि आपणच जी काय ते आपणच आहोत आणि आपण कसं यांच्यासोबत एकनिष्ठ आहोत आणि आपणच कसे यांचे एक गॉडफादर आहोत हे दाखवायचा हे प्रयत्नच करत आहे. होय मित्रांनो, आपल्याला आज त्याच विषयावरती बोलायचं आहे. तो विषय प्रकाशजी आंबेडकर म्हणजे यांचे पूर्वीचे मित्र, यांच्या अलायन्समध्ये पहिले एक वंचित बहुजन आघाडी हा घटक पक्ष होता आणि पूर्वीपासूनच आंबेडकर हे ठाकरेंना वारंवार बोलायचे, काँग्रेसवरती भरोसा तुम्ही ठेवू नका, काँग्रेस त्या लायकीचा नाही, तुम्ही त्यावरती भरोसा ठेवू शकाल अशा. आता प्रकाशजी आंबेडकर यांच्याविषयी बोलायचं झालं तर प्रकाशजी आंबेडकर हे बेधडक बोलतात, त्या गोष्टी कुणाला पटाव्या म्हणून बोलत नाहीत, कुणाची दाढी खाजवावी म्हणून बोलत नाहीत. जे त्यांना वाटतं, जे त्यांना पटतं आणि ते जे लोकांसमोर मांडतात. कारण जर यांच्यावरती काही लोक म्हणतात की ही बीजेपीची बी टीम आहे, जर असं असलं असतं तर त्यांना पाठीमागं लोकसभेच्या वेळेस त्यांना खासदारकीची मित्रांनो ऑफर होती राज्यसभेच्या, त्यांना राष्ट्रपती पदाची त्यांना ऑफर होती, असं त्यांनी मागे बोलताना सांगितलं होतं की मला भाजपकडनं ही ऑफर आली. पण हे व्यक्तिमत्व बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आहेत आणि वकीलही आहेत आणि एक संयमी नेतृत्व आपण त्यांना म्हणू शकतो. हे काही दिवसापूर्वी लोकसभेच्या वेळेस हे ठाकरेंसोबत होते, पण त्यावेळेस त्यांनी त्यांना वारंवार सांगितलं, अरे तुम्ही काँग्रेसवरती भरोसा ठेवू नका यार, काँग्रेस भरोसा ठेवण्याच्या लायकीचा पक्षच नाही. त्यांनी उदाहरणं सांगितले, नावं सांगितले, त्याच्या नावं सांगितले, त्यांनी सगळं काही त्यांनी एक्सपोज केलं. त्यांनी हेही सांगितलं काँग्रेस बरोबर शरद पवार सुद्धा त्या लायकीचे नाही. हे मी बोलत नाही, हे सगळं ऑन रेकॉर्ड त्यांचंच वक्तव्य आहे. म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी ही एका माळाचे मणी आहेत आणि ते विश्वासास पात्र नाहीत.
आता जो पक्ष, जो व्यक्ती विचार हा नेहमी पुरोगामित्वाचा करतो ते म्हणजे आंबेडकर साहेब, ते म्हणतात की हे दोघंही त्या लायकीचे नाही. मग तरी असूनही उद्धव ठाकरेंनी ह्या दोघांना निवडलं आणि जाऊन हे दोघांच्या मांडीवर बसून त्यांची दाढी कुरवाळू लागले. हे सगळ्यात मोठी चूक ही त्या ठिकाणी उबाठाची झालेली आहे, हे त्यांना मान्य करावे लागेल कालांतराने. त्यांनी आता तर ते मान्य केली आहे, पण ते दाखवत नाहीत, कारण त्यावेळी त्यांचा युगो आडवा येतो, त्यांना ते पटत नाही गोष्टी. म्हणजे त्या आपली हार किंवा आपला तो विचार, तो निर्णय त्यांना अजूनही चुकीचा वाटत नाही, हेच मोठं दुर्दैव आहे. <clears throat> आता त्यानंतर बघा, आता त्यांच्यावरती अशी अवस्था येऊन बसली आहे की त्यांना गावबंदी सुद्धा होत आहे. एकेकाळी एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणणारे, गद्दारीचं एक स्पॉन्सर करून कुणाल कामरा नावाच्या व्यक्तीला पुढे आणणारे, आज त्यांच्याच नावाचे गद्दारीचे बॅनर हे मुंबईमध्ये, मुंबईच्या रस्त्यावरती लागतात. हेच मोठं दुर्दैव आहे मित्रांनो. आणि त्यानंतरच गावागावामध्ये सुद्धा यांना आता एंट्री नाही. लोकांची इच्छा आहे की ज्या लोकांनी आमचे मतं घेतलेत, ज्या लोक आमचे मतं घेतात आणि ते लोक वक्फ सारख्या कायद्याला समर्थन करतात, ते वक्फच्या बाजूनं उभा असतात, आम्ही त्यांना मतं काय द्यायचे, मतं आमचे घ्या आणि जाऊन तुम्ही चांग लांगुल चरातून त्यांचं करा, हे लोकांची भावना आहे. म्हणून सुंदरनगर हे गाव आहे ते सोलापूर जिल्ह्यामध्ये माळशिरस या तालुक्यामध्ये, त्या गावानंतर गावामध्ये बॅनर लावून टाकले की ह्या लोकांना, असे लोक कुठलीही असो, तर वक्फच्या बाजूने उभा असणारे फक्त मुस्लिम लोक नव्हते, त्यामध्ये कितीतरी हिंदू लोक, हिंदू खासदार त्या ठिकाणी होते आणि किती त्या ठिकाणी हिंदू पार्ट्या होत्या. त्यामध्ये लालूची पार्टी असेल, त्यानंतर ते अखिलेश यादवची पार्टी असेल, उद्धव ठाकरेंची पार्टी असेल, शरद पवारांची पार्टी असेल, ह्या सगळ्या पार्ट्या त्या ठिकाणी छाती बडवू बडवू सांगत होत्या की आम्ही या बिलाचा विरोध करतोय आणि हे बिल म्हणजे मुस्लिमांच्या विरोधामध्ये आणलेलं एक बिल आहे किंवा ते एक जाचक अशा ह्या गोष्टी आहेत. पण या ठिकाणी ज्या वक्फनं हिंदूंच्या बोर्डा मंदिरावरती, ख्रिश्चनाच्या चर्चवरती, बुद्धांच्या स्तूपावरती या लोकांनी ज्यावेळेस आपला हक्क दाखवला आणि त्या जमिनी बळकावल्या, त्या गोष्टीवरती, त्या वक्तव्यावरती किंवा त्या घटनेवरती हे कुठलेही लोक बोलत नव्हते. पण आता झालंय असं की या ठिकाणी एक शेवट शेवटला येऊन आणि एक दोन तीन शब्दामध्ये मार्मिक गोष्टीमध्ये प्रकाश आंबेडकरांनी हे कानशिलात मारली म्हणा किंवा यांना आरसा दाखवलाय म्हणा किंवा यांचा पूर्णपणे भ्रमनिरास केलाय म्हणा किंवा यांना जमिनीवर आपटून टाकलंय म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहेत त्यांनी केलेल्या आहेत. आता प्रकाशजी आंबेडकरांनी संजय राऊतावरती आणि उद्धव ठाकरेवरती नेमकं त्यांचं वक्तव्य काय, त्यांनी नेमकं बोलले काय हे आपण बघूच. पण त्यापूर्वी तुम्ही गोष्ट समजून घ्या, पाठीमागच्या काळामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरती फुलं टाकायला प्रकाश आंबेडकर गेले होते आणि त्यावरती पण कॉन्ट्रोवर्सी झाली होती. म्हणजे आंबेडकरांचा त्या विषयावर सुद्धा त्यांनी त्यावेळेस वक्तव्य दिलं होतं की लोक म्हणजे शांतता राहावी म्हणून गेलो होतो. मग या सगळ्या गोष्टी आहेत आणि तेच व्यक्ती आज ते त्यांचा मोलाचा जो सल्ला आहे तो सल्ला देत आहेत. ते म्हणजे वक्फवर कुणाचंही नियंत्रण नव्हते आतापर्यंत. ह्या वक्फ बोर्डावरती कुणाचंही नियंत्रण नव्हतं त्यांच्या बॉडीशिवाय. सुधारणा गरजेची होती. सरकारचा निर्णय हा स्वागतार्ह आहे. या वक्फ बोर्डावरती नियंत्रण गरजेचं होतं आणि हा जो निर्णय शासनाने घेतलाय हा निर्णय स्वागतास पात्र आहे, असं कौतुक करावं तेवढं कमी आहे, असं प्रांजळ मत त्यांनी मांडलंय. आणि त्यांनी पुढे बोललंय की आता आज तर राऊत नव्याने राऊत हे नव्याने मुस्लिम झाल्याने त्यांना आदाब आदाब करावा लागतो. आता नव्याने मुस्लिम म्हणजे आता हा मुस्लिम मतदारांच्या भरोश्यावर तिकडे जायचं आहे, म्हणून त्यांना वारंवार आदाब आदाब म्हणावं लागतंय आणि त्यांना वारंवार दाखवावं लागतंय की आम्ही तुमच्या बाजूने आहोत आणि तुमचे वोट हे आम्हाला मिळायला पाहिजे, तर तुमचं आमच्यावरती लक्ष असू द्या, आमचं तुमच्यावरती लक्ष आहे तसं तुमचं आमच्यावरती लक्ष असायला पाहिजे, असंच हे आदाब आदाब ते म्हणतात. कारण आता राऊतांची गोष्ट कळली तर राऊतांच्या सोबत जे प्रवक्ते आता चार बसवलेत प्रवक्ते शिवसेनेचे, हे चारही प्रवक्ते हिंदू धर्मविरोधक आहेत आणि त्या लोकांनी हिंदूवरती गरळ ओकलेली आहे. त्यामध्ये एक महिला तर नॉन महाराष्ट्रीयन आहे, प्रियंका चतुर्वेदी, आणि दुसरी आहे तर ते म्हणजे एक धर्मसेविका म्हणून त्यांना आपण ते मग सुषमा अंधारे अक्का. तर पाठीमागं उद्धव त्याने ठाकरेंना वाईट बोललेलं आहे, बाळासाहेबांनी त्यांनी थेरडा म्हणलेलं आहे, त्यांनी आपल्या जीविताचा पुढे उद्धार केलेला आहे हे लोक. आणि पुढचे आहेत अरविंद सावंत, म्हणजे असदुद्दीन ओवैसीपेक्षा एक मोठी टोकाचा जो तिथं वक्तव्य होतं लोकसभेत त्यांनी घेतलं होतं, आणि ते ते असे ह्यांचे प्रवक्ते आहेत. मग यांना दाखवावं लागतं प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणाला, कारण मुस्लिमांना जोपर्यंत हिंदूंच्या विरोधात या ठिकाणी या ठिकाणी काही कट्टर मुस्लिमाविषयी बोलतोय आपण बोलताना, मग त्या ठिकाणी त्यांना खुश करण्यासाठी त्यांना इकडे वाईट बोलावंच लागतं. जर वाईट नाही बोललं तर ते खुश होणार नाहीत, आणि जर ते खुश होणार नाहीत तर यांच्या काही भाकरी भाजणार नाहीत, हा एक मोठा प्रश्न होतो. आता यांचीच रेस लागलेली आहे एम I एमची आणि शिवसेनेची, की आम्ही कसे मुस्लिमांच्या सोबत आहोत आणि आमचे आम्ही कसे यांचे हितचिंतक आहोत हे दाखवण्यासाठी.
आता वक्फच्या बाजूने उभा राहणाऱ्या ठाकरेंनी फक्त नमाज पाडायचे बाकी आहे असं हे वक्तव्य प्रकाशजी आंबेडकरांचं आहे. जर हे वक्तव्य कुणी केलं असतं तर त्या ठिकाणी या लोकांनी आकाश पाताळ एक केलं असतं, पण ते वक्तव्य खुद प्रकाशजी आंबेडकरांनी केलंय की आता संजय राऊत नव्याने मुस्लिम म्हणले ते आदाब आदाब करत आहेत, त्यांना आदाब आदाब करावा लागतोय, पण वक्फच्या बाजूने उभं राहणाऱ्या ठाकरेंना फक्त आता नमाज पाडायचा बाकी आहे, हेच त्यांचं ते वक्तव्य आहे. म्हणजे एकूणच आता उद्धव ठाकरेंची ही शेवटची स्टेप आहे हिंदुत्वाची आणि मुस्लिमत्वाची. हे लास्ट स्टेपवरती येऊन आले आलेले आहेत. त्यांनी हिंदूमध्ये हिंदू कोर वोटरसाठी त्यांनी दारं तर पूर्ण बंद केलेली आहेत. प्रूफ काय तर लोकसभेला त्यांना मिळालेले सीट्स आणि त्यांना सीट मिळालेले विधानसभेला. लोकसभेला यांच्या पाठीमागं मुस्लिम होते आणि काही प्रमाणामध्ये हिंदूही होते, पण त्यानंतर जे काही यांचं प्रवास चालू होता तो विधानसभेला येऊन पूर्ण यांच्या अंगलट आणि ते उलटा पडला आहे आणि त्या ठिकाणी त्यांचा हिंदू वोटर पूर्णपणे शिंदेच्या बाजूला वळलेला आहे. कारण बाळासाहेबांचं ते वाक्य लोकांना नेहमी स्म स्मरणामध्ये यायचं, त्यामुळे लोकांनी सुद्धा जागरूक होऊन हे शिंदेना त्यांनी साथ दिलेली आहे आणि लोकांना दाखवून दिलंय की खरा पक्ष आहे कोणाचा. कारण शिंदेच्या विरोधामध्ये ठाकरेच पूर्वी बोलायचे की हे गद्दार सेना आहे आणि खरी शिवसेना आपली आहे, यांनी कोर्ट मॅनेज केलंय आणि आता ही जनता आता दाखवून देईल हे शिवसेना कोणाची आहे. मग त्या ठिकाणी शिवसेना कोणाची आहे हे लोकांना दाखवून दिलंय. आणि त्यानंतर जो काही यांचा प्रवास होता की आता आपला हिंदुत्व मतदार पूर्ण दूर गेलाय, आता आपल्याला मुस्लिम मतदार हा सोबत ठेवावा लागेल म्हणून त्यांची जे धावपळ चालू आहे, त्यांची धडपड चालू आहे, हे धडपड खूप केविलवाणी आहे मित्रांनो. आणि हे धडकड धडपड बघून प्रत्येकाच्या मनामध्ये हे प्रश्न पडतातच आणि हाच प्रश्न हाच प्रश्न विचारलेला आहे ते म्हणजे प्रकाशजी आंबेडकर वक्फच्या बाजूनं जो उभे राहतील ते ठाकरे फक्त आता नमाज पडायची बाकी आहेत आणि नव्याने जे मुस्लिम झालेले आहेत संजय राऊत ते आता आदाब आदाब त्यांना करावा लागतो. हे दोन्हीही वक्तव्य म्हणजे या दोघांच्या तोंडामध्ये जब्बर चपराक आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. आता तरी अजून वेळ नाही गेली, अजून हे ठाकरे लोकांच्या प्रश्नाकरता जर रस्त्यावर उतरतील, लोकांसाठी ते काय करतील, त्यावेळेस त्यांचं थोडंसं भविष्य वेगळं असू शकतं, पण तसं काही दिसत नाही. कारण सगळे दोर, सगळ्या दोऱ्या कापल्या गेलेल्या आहेत परतीच्या, वाटा बंद आहेत. आता वाट कुठली कशी उघडायची हे यांच्या हातामध्ये आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्याला विनंती आहे, तुमचं या विषयावरती एकूणच मत काय खाली मत नोंदवायला कमेंट करायला तुम्ही विसरू नका. कमेंट करा आणि एकदा लाईक त्या मोठ्या मनानं करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.